मग अशी मी जी लाईव्ह घेतलेली होती, काही आयडियाच नव्हती आणि मग नंतर बघितलं तर म्हणजे ते जमून गेलं मला, येऊन गेली, म्हणून मग आता परत आलेली आहे. या आणि कशा प्रकारचं आता मला याच्यातून मार्ग काढण्यासाठी मदत करता येईल तशी मला मदत करा बहीण भावानं, कारण मला नाही समजत आहे हे याच्यातून मी निघू तर कशी निघू. आणि कोणत्या संकटात आपल्या लोकाशिवाय मार्ग निघणं खूप कठीण राहत. आणि आता मी आपले आहात तुम्ही म्हणून मी मदत मागत आहे, तर प्लीज मला वाऱ्यावर सोडू नका. खूप दिशाहीन झालेली आहे, मला नेमकं समजत नाही आहे का मी कशा प्रकारचे यातून निघू. आणि मी हे पण मान्य करते, कारण का माझा विषय एवढा क्रिटिकल आहे का यातून म्हणजे एवढ्या आवडीनं ऐकण्यासारखं किंवा मग कायमस्वरूपी एक व्हायरल होण्यासारखा विषय नाही.
हेच जर निगेटिव्ह विषय असता, खूप काही खूप काही घडून गेलेलं जर प्रकरण असतं, तर रातोरात व्हायरल झाला असता हा विषय. तर माझं आपल्याला सगळ्यांना हेच म्हणणं आहे का काही अगोदर जर सपोर्ट झाला, खूप फायदा आहे, चांगली गोष्ट आहे. अनर्थ होऊन मग नंतर सपोर्ट करणं किंवा मग नंतर त्या विषयाला ताणून पकडणं, त्याच्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि काय अनर्थ व्हायला वेळच किती लागतो? म्हणजे कंटिन्यू आता नाही नाही म्हटलं तर मी दोन हजार वीसच्या एंडिंगपासून तर दोन हजार चोवीस म्हणजे चार वर्षापासून हा ताणतणाव मी सहन करत आहे. मला तर हेच वाटते का माझ्याऐवजी जर कोणी वेगळी बाई असती किंवा व्यक्ती, एखादे माणूस जरी असता, तर कधीचीच आत्महत्या केली असती. विशाल आहे. हॅलो भाऊ, हाय. माझा विषय असा क्रिटिकल आहे, याच्यासाठी मी आपल्या सगळ्यांना मदतीची एक अपेक्षा करत आहे भाऊ. आणि मला कुठल्याही गोष्टीची एक आयडिया नाही आहे. म्हणजे यूट्यूबवर एवढ्या सरसपणे हर एक गोष्टी हे करायची आणि एवढ्या कठीण म्हणजे चार वर्षापासून जे काही मी प्रकरण सहन करत आहे, हे करत आहे, तर मला असं वाटते का कुठून तरी माझा मार्ग निघायला हवा. मी लाईव्ह येत आहे, मी व्हिडिओ टाकत आहे. या सगळ्या गोष्टीहून लक्षात येतच असेल का मला तेवढं काही जमत नाही आहे. पण ज्या काही चुका होत असेल यूट्यूबमध्ये, व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हच्या ह्याच्यामध्ये, त्या चुकाकडे दुर्लक्ष करून महत्त्वाचं माझं हे काय आहे, मी कोण्या अडचणीत आहे आणि त्या अडचणीच्या मा अडचणीत आहे म्हणून मी आपले लोक म्हणून मी आपल्याकडे आशे आशा लावून आहे का मला याच्यातून निघण्यासाठी सपोर्ट कराल म्हणून. आपल्या सपोर्टची मला खूप गरज आहे.
हे मला नाही समजलेलं आहे भाऊ, दोनशे काय आहे नाही समजलं मला. पैशाच्या याच्यातून नाही आहे मला मदत भाऊ, प्लीज. माझे सगळे प्रकरण व्यवहारिक आहे आणि सगळे व्यवहारिक प्रकरण पैसा फसलेला आहे, समोरच्याला द्यायचं नाही आहे, ते सगळे कोर्टाधीन झालेले आहे. आणि त्या कोर्टाच्या याच्यामध्ये मला कायदेशीररित्या त्याच्यातून मला सगळं माझं खरं आहे, त्यातून निघणं मला खूप गरजेचं आहे, त्याच्यासाठी मला मदत हवी. मी हो भाऊ, नक्कीच असंच प्रेम करा आणि प्रेमासोबत मला सपोर्टची गरज आहे भाऊ. पायल ताई, खरंच मला सपोर्टची गरज आहे, नक्की सपोर्ट करा. आणि काही चुकत असेल माझं, कारण का मला आयडियाच नाही आहे यूट्यूबची, पण मी शिकायचा प्रयत्न करत आहे. तर याबाबतही समजा मला जर सपोर्ट होत असेल तर मी खूप आभारी राहील तुमची. एक प्रकारचं म्हणजे मोबाईल हाताळणं कामापुरतं आणि आता हा नवीन प्रवास, तर याची काही आयडिया नाही, पण आता मला नाही विलाजानं मला येऊन ह्या गोष्टी करावं लागत आहे आणि हे मार्गावर चालत आहे. समजा आता हे यूट्यूब झालं किंवा मग हे लाईव्ह वगैरे, तर याच्यात बऱ्याच चुका होईल. तर आशा करते का आपण मला समजून घ्याल आणि कशा प्रकारचं चाला चालायचं आहे की चालावं लागत आहे त्याविषयीसुद्धा तुम्ही मला सांगाल किंवा मग माझ्या चुका सुधरवाल. पूर्ण मनस्थिती माझी हे झालेली आहे नेमकं. एकही दिवस असा जात नाही का चल बाबा आता समाधानानं घरी राहणं आहे तर दोन घास खाणार आहे. कंटिन्यू आला दिवस या प्रकरणासाठी कोर्टात जा, त्या प्रकरणासाठी कोर्टात जा, हे प्रकरण सिरियस आहे याच्यावर आपलं लक्ष देणं खूप गरजेचं आहे, ते प्रकरण आहे त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि काय आहे, जर कोण्या प्रकरणावर लक्ष देत नाही म्हटलं तर असंच चोरा लुटून तर घेतच आहे, पण कोर्टात म्हटल्याच्या नंतर काय आहे का, ज्या व्यक्तीला डुबवायचं आहे ते काय चांगल्या रीतीने थोडं म्हणणार आहे का मी उलट माझ्यावर आरोप लावत आहे. जसं की व्यवहाराच्या ह्याच्यात पैसा गुंतवलेला आहे तर नाही, व्यवहाराचे नाही, मी व्याजानं दिला, म्हणजे समोरच्याची नियतच नाही, तर अशा अशा प्रकारचे माझ्यावर आरोप. तर ते आरोप मला लागायला नको म्हणून मला कायदेशीर लढाई लढणं गरजेचं आहे आणि त्या लढण्याच्या ह्याच्यामध्ये मला तुमच्या सपोर्टची गरज आहे खूप. म्हणून मला प्रकरण कोणतेही नाही सोडायचे आहे, जे की माझं आहे आणि माझं असून जर माझ्यावर जर आरोप होत असेल सोडल्यामुळे, तर मला ते त्रास सहन करणं परवडेल, पण सोडून आरोप अंगावर घेणं हे माझे मला पचण्यासारखं नाही आहे. आणि तसंही बाबासाहेबांनी म्हटलेलंच आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हे. एकतर मी घोडचूक केलेली आहे, जे की डोळे झाकून जो विश्वास हे केलेला होता, विश्वास टाकून डो व्यवहार केला, त्याच्यात टोटल फसलेली आहे. परत आता आणखीन समजा माघार घेणं तर ते माझ्यासाठी आहे ना, हे नाही कसं मग एक प्रकारचं ते माघार घेण्यापेक्षा मग आत्महत्या केली ते मला हे वाटेल, पण प्रकरण माघार घेऊन जगणं हे माझ्यासाठी शक्य नाही होत आहे.
जेवढे काय कायदेशीररित्या वकील झाले, काय हे झालं, ते यांच्या कसं आहे, पैशापुढे सगळंच हे होते. त्याही गोष्टीनं मला भीती वाटते की मी कायदेशीर तर लढाई लढत आहे नियमाला धरून, पण पैशानं तर मी कमजोर पडून हारणार नाही. म्हणजे हे अशा एक ना अनेक अशा गोष्टी डोक्यात फिरत राहतात. आणि समोरचं जे चित्र दिसते त्यातून आणखीनच मग म्हणजे भले ते काही नसेल, पण आपल्या जे डोक्यात चालू राहते त्याच्यामुळं डाऊट येत राहते, नेमकं काय आहे म्हणून हे. म्हणजे याचा अर्थ काय बाबा, थोडं जरी रिॲक्शन असं भले ते त्यांच्या याच्यात जर राहील, पण आपल्याला कारण का आपल्या डोक्यात चालू राहते तसं वाटते असं तर नाही होणार आहे, असा तर याचा अर्थ नाही आहे. कारण का ह्या ज्या गोष्टी हे जे विचार येतात तर हे पैसा फेकून ते लोक करतात ना. आणि दुनियादारीमध्ये दिसते की किती खऱ्याचं खोटं पैशाच्या बळावर केल्या जाते. आणि ह्या गोष्टीनं मग असं वाटते का नाही, म्हणजे या विषयात तरी मला आपल्या लोकांची मदतीची गरज आहे. उद्या इथले जे काय महत्त्वाचे कामं आहे ते आटपून परत मी यवतमाळला जात आहे उद्याच. आणि तिथे पण हेच प्रकरण. तर प्रत्येक गोष्टीचं मी माझ्या याच्यातलं आता तुम्हाला सांगत जाईल, दाखवत जाईल. फक्त आशा हीच आहे का माझ्या ह्या कठीण काळामध्ये आपल्या सपोर्टची आणि प्रेमाची मला खूप गरज आहे. तर मला सपोर्ट करा आणि यातून मार्ग निघण्यासाठी मला मदत करा. नमो बुद्धाय. जय भीम.